नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका हृत्सम नवम हिंदकेसरी बकासूर आज मौजे अंगापूर आदत हिंदकेसरी मैदानात दाखल झालेला आहे. त्यामुळे साहजिकच सर्वांना प्रश्न होता की बकासूरचा पैरा कोणासोबत आहे, हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत शंभर टक्के आणि खात्रीशीरच सांगणार आहे. तर बरीच चर्चा होती की सोन्या बावीस अकरा, कोण म्हणतं राणा. तर मित्रांनो, हे दोन्ही पैरे नाहीत. मी कालच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं होतं, सकाळी देखील सांगितलं होतं की बकासूरचा पैरा हा नवीनच आदत वासरू आहे. तर असाच मित्रांनो पैरा आहे, नवीनच आहे, ते मी तुम्हाला आता शंभर टक्के सांगणार आहे. तर मित्रांनो, बकासूरचा पैरा असणार आहे विरकरवाडीचा गरुडा. विरकरवाडीचा गरुडा आणि बकासूर हीच आजच्या मौजे अंगापूर आदत हिंदकेसरी मैदानात जोडी शंभर टक्के पलताना दिसणार आहे. विरकरवाडीचा गरुडा आपण नाव पहिल्यांदाच ऐकतोय. बघूया ही जोडी आज कशी पळते अंगार अंगापूर मैदानामध्ये. नक्कीच गॅस असेल, कारण की गरुडा देखील थोडा स्पीडनेच पळणार आहे. मला आत्ताच माहिती मिळाली आहे, विरकरवाडीचा गरुडा आणि बकासूर आजच्या मौजे अंगापूर मैदानासाठी सज्ज झालेले आहेत. बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.